नमस्कार. कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण महाराष्ट्र दौरा करतोय. विदर्भ दौऱ्याला गेल्या काही दिवसात सुरुवात केली आणि आज आपण आहोत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात. माझ्याबरोबर शिवसेनेचे फायर ब्रँड आमदार आहेत. फायर ब्रँड हा शब्द मी मुद्दाम वापरतोय कारण खरोखरच शिवसैनिक आहेत ते, त्यामुळे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर संजयजी गायकवाड आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं times of democracy TOD मराठीमध्ये.
नमस्कार. ओके.
आमचा कार्यक्रम काय आहे थोडक्यात सांगतो. आम्ही 288 मतदारसंघात जातोय, जनतेशी संवाद साधतोय, शेतीच्या बांधावर जातोय, सर्वसामान्यांना काय अडचणी येत आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत, शासनाच्या योजना पोहोचतायत नाही पोहोचतायत, अशा विविध सगळ्या गोष्टींचा आढावा घेतोय. तर लोकप्रतिनिधी म्हणून तुमची मुलाखत घ्यावीशी वाटली. तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह रिस्पॉन्स इथल्या लोकांनी पण दिला आम्हाला तुमच्या मतदारसंघात फिरत असताना. आणि पहिली टर्म असताना एका आमदाराला एवढी मोठी लोकप्रियता मिळाली, म्हणजे राजकारणात उलथापालथी झाल्या सगळ्या, पण या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही सगळं कसं बघता?
नाही, मी माझा जन्म शिवसेनेपासून 86पासून झालेला असल्यामुळे सतत लोकांच्या कामात राहणं हा माझा स्थायी स्वभाव आहे. लोकांच्या सुखादुखात जाणे, लोकांना वाचवणे, प्रसंगी आपला जीव गेला तरी चालेल पण लोकांना मदत करणे ही पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि विधानसभेत मला स्थानिकच्या नेत्यांनी गेल्या 20 वर्षापासून हा येऊ नये पण सगळे लोक एकत्र व्हायचे आणि मला पाडण्याचे प्रयत्न करायचे.
हो.
पण यावर्षी नेते एकत्र झाले, पण जनतेने ठरवलं होतं की आता यांना द्यायचंच आहे आणि म्हणून 26-27 हजाराच्या फरकाने मला निवडून दिलं. पण माझं दुर्दैव असं की निवडून आलो आणि करोना आला. दरम्यानच्या सरकार, उद्धव साहेबांचं सरकार बनताना सगळं अदलाबदल झाली. 2-3 महिने आम्ही आमदार बंद होतो.
हो.
थोडीफार कामाला सुरुवात करतो नाही तो करोना येऊन गेला आणि करोनाने 2-2.25 वर्ष आमची त्या ठिकाणी खाल्ली.
हो.
करोना जात नाही तर परत सरकार उलटा परत झालं, पुन्हा 2 महिने आमचे त्याच्यामध्ये वाया गेले आणि मधली आचारसंहितेमध्ये 3 महिने गेले. पण मी त्या करोनाच्या काळात सुद्धा मी गप्प नव्हतो, मी सगळ्यात पुढे होतो. माझं ऑफिस मी बंद ठेवलं नाही. सगळे कोणी आमदार शेतात बसले, कोणी कुठे गेले, पण माझे सगळं परिवार आम्ही लोकांच्या सेवेमध्ये होतो. मला करोना कधी झाला समजला नाही. माझ्या मुलाला, माझ्या पत्नीला, माझ्या 12 दिवसाच्या नातीला पण झाला, तरी आम्ही एक काम सोडलं नाही.
अरे बाप.
त्या दरम्यान मी माझ्या प्रोजेक्टची सगळी तयारी करून ठेवत होतो. DPR बनवणे, त्याची एस्टिमेट करणे, सगळ्या गोष्टी माझ्या तयार राहत होत्या. आणि जेवढे अर्ध्या अधिकारी राहायचे त्या अर्ध्या अधिकारी कधी मला मंत्रालयात मिळायचे याची वाट पाहून मी ते जाऊन माझा फॉलोअप घ्यायचो.
ओके.
कधी कधी मला जाताना रस्त्याने कुठे जेवायला पण मिळत नव्हतं, पाणी पण मिळत नव्हतं, तरी पण माझ्या गाडी आमदाराच्या समोर कोणी अडवत नव्हतं, पण तेवढं करून मी ते प्रोजेक्ट केले.
हां. हां.
आणि मला अभिमान आहे की जे कोणी 30-40 वर्षात करू शकत नाही ते मी 2 वर्षात केलं आणि आता दिसून राहिलेलं आहे.
बरोबर.
काही प्रोजेक्टचा रिझल्ट येणाऱ्या काळात दिसणार आहे. पण मोठमोठी कामं जी आहेत, सिंचनाची क्रांती असू द्या, एज्युकेशनची क्रांती आहे, मेडिकलची क्रांती आहे, त्याच्यावर स्पोर्टची क्रांती आहे, सगळ्याच बाबतीमध्ये. म्हणजे एखादा आमदार एखाद्या विषयामध्ये परफेक्ट शकतो, पण तो सिंचनामध्ये पण परफेक्ट आहे, नदी, धरणे, ओढे, नाले या बाबतीत पण परफेक्ट आहे. 100च्या वर माझे बुद्धविहार आहे जे महाराष्ट्रात कुठंच नाही. 125वर माझे व्यायामशाळा आहे, 125 स्मशानभूमी आहे. जेवढे शादीखाने दिले तेवढे कोणीच दिले नाही.
कमीत कमी मी PWDचे 2000 कोटी रस्ते आणलेले आहेत जवळपास, आणि बाकी तर तुम्ही कल्पना पण करणार नाही एवढी विविध कामं आणली. आणि माझ्या कामाचा, प्रत्येक कामाचा हेतू असा असतो की त्याच्यामागे रोजगार आला पाहिजे. मी जे ब्युटिफिकेशन शहरामध्ये करतोय, गार्डन डेव्हलपमेंट करतोय, मोठमोठे प्रोजेक्ट मी पर्यटनाचे राबवतोय, त्याच्यामागे रोजगार आहे.
हो.
मेडिकलच्या मागे रोजगार आहे, सुविधा तर आहेच पण रोजगार पण आहे.
हं.
BScच्या मागे पण तेच आहे. आज गोरगरीब जनता 1 कोटी रुपये याच्या MBBS कॉलेजचे भरू शकत नाही, म्हणून मी मेडिकल आणलं.
हं.
आता सर्व गरिबांना फुकट मिळणार. BSc ॲग्रीचे ॲडमिशन 40 लाखात होते, ते आता मी फुकट या ठिकाणी करणार.
हो.
कॅथलॅब कार्डियक सेंटर म्हणजे आमच्याकडे न्यूरोसर्जन किंवा बायपास सर्जरी करणारा इथे कोणीच नाही आहे.
हं.
आम्हाला जावं लागते संभाजीनगरला आणि त्या 3 तासामध्ये पेशंट काही पण होऊ शकते. आता ही सगळी सुविधा मी बुलढाण्यामध्ये केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या लोकांना पण खूप सुविधा होणार.
ओके.
मुलींच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये लोकांना, नागरिकांना पोलिसावर विश्वास नाही, पण माझ्यावर की आमची मुलगी वाचू शकतात. या शहरातली दादागिरी बंद झाली, या शहरा या पुरा तालुक्यातल्या दंगली बंद झाल्या, एकमेकांच्या विरोधातलं जातीवादाचं वातावरण मी खतम करून टाकलं.
हं. हो.
जे लोक हा ह्या जातीचा तो त्या जातीचा म्हणून मतं मागायचे, ती जात मी खतम करून सगळे समाज एका माळेच्या याच्यामध्ये आम्ही ओवले आणि त्या माध्यमातून सगळे समाज संघटन केलं. आणि कामाच्या बाबतीत तर मी इतकं भयंकर आहे की माझ्याकडे येणारा कदाचित लाखात 10 वापस जात असतील, बाकी सगळ्यांचं काम तर झाल्याशिवाय राहत नाही.
हं. हं.
आणि प्रशासनाचा 28 वर्ष नगरसेवक असल्यामुळे मला इतका दांडगा अनुभव आहे की माझ्यासमोर कधी प्रधान सचिव पण असला तर मी त्याला कामामध्ये उरून पडतोय.
हं. नाही, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही जसा विकासाचा मुद्दा सांगितला, सौंदर्यीकरण शहरात बऱ्यापैकी झाले. वडेट्टीवारांनी पत्रकार परिषद घेतली आज आणि त्यांनी असं म्हणले की या सौंदर्यीकरणातले पैसे खाऊन यांनी फार्म हाऊस बांधला म्हणून असा आरोप केला थेट तुमच्यावर.
हा, सौंदर्यीकरण हे आता होत आहे आणि मला वाटतं माझं फार्म हाऊस जे आहे हे मला एक गिफ्ट आहे.
हं.
तो माणूस सांगेल संध्याकाळच्या सभेमध्ये.
हं.
आणि फार्म हाऊसची किंमत काहीच नाही त्या वडेट्टीवारला म्हणा, ते तर काय एखादं कोटीच असतं.
हं.
मी कामात 13,000 कोटीची केली, त्याचं कमिशन जर विचार केला तर किती होतं, 1,000 कोटी होतं,
<chuckles> हां.
बरोबर ना. पण मी कार्यकर्त्याकडून कोणाकडून कमिशन घेत नाही.
हं.
उलट नगरपालिका 17% घ्यायची, मी 4वर आणलं. PWD 17 घ्यायची, मी 4वर आणलं आणि कामं क्वालिटीची करून घेऊन आलो आहे. आज मी सायकलवरचा माझा कार्यकर्ता गाडीवर आणलेला आहे.
हो.
पण या लोकांनी करता नाही आलं.
हं.
तुम्ही आणायचे असतं ना, तुम्ही खायचं असतं कमिशन, तुम्हाला मनात गेलं कोणी, तुम्ही कामं आणायचे असते, तुम्ही कमिशन खायचं असतं. तुम्ही कामं बी आणत नाही, काही करत बी नाही, नावही ठेवता.
हं.
जे कामं मी क्वालिटीचे केले तुमच्या बापाला बी जमणार नाही 15-50 वर्ष ते. जवळपास शिवरायांचं स्मारक, त्यात जर भ्रष्टाचार असेल तर पृथ्वी सूर्य तोपर्यंत राहणार आहे ते 26च्या 26 मार्क. मग कसा भ्रष्टाचार झाला?
हो.
कामाची गॅरंटी जर पृथ्वी सूर्य असेपर्यंत असेल, भ्रष्टाचार होईल? होऊच शकत नाही.
म्हणजे मागच्या 4-5 वर्षात ज्या राजकीय उलथापालथी झाल्या, त्या सगळ्या गोष्टी झाल्या, मागच्या महाराष्ट्राच्या इतिहासात अशा गोष्टी घडल्या नव्हत्या. त्याला काही कारणं असतील, पण यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा घसरलाय असं वाटतं.
समजा माझ्या घरावर हल्ला होतो आणि माझा नेता फोनच घेत नसेल तर मी जनतेला सांगतो की तुमची रक्षा करा, पण माझीच रक्षा कोणी करत नाही, मी कोणाच्या भरोश्यावर राहू?
हो. हं.
eknath shinde साहेबांना तुम्ही अटक करायचं षडयंत्र करून राहिले होते, त्यांना मारून टाकायचं षडयंत्र करून टाकणार होते, मग काय त्याने काय त्याची मान द्यायची, माझी मान का सांगायचं त्यांना उद्धव ठाकरेंना? जेव्हा सगळे कळून राहिले की आमच्या विरोधात असं षडयंत्र होत आहे, कोण मूर्ख थांबणार आहे? आणि एक नाही ना, ग्रामपंचायतचा एक सदस्य फुटत नाही हो, 50 आमदार फुटले, आमचेच 50 नाही परत 40 पण फुटले, मग आमचं जाऊ द्या काँग्रेसचे पण फुटले.
हो. हो. हो.
नेत्यांनी भूमिका बदलल्या पाहिजे, नेत्यांनी कार्यक्रम आता कसे सगळे लाईनवर आले, कधी भेटत होते का उद्धव ठाकरे?
हं.
आमदारांना भेटत नव्हते, आता तर भिकाऱ्याला भेटतात. हेच पहिले केलं असतं तर कोण गेलं असतं कशाला तिकडं? आज eknath shinde दाखवणारे मुख्यमंत्री कसं असतात आणि आम्ही दाखवतो आमदार कसा असतात.
एवढाच वाद आहे का की ॲक्सेसिबिलिटी नव्हती म्हणून, की आणखी काही कारण आहेत त्याच्यामध्ये?
बरीच कारणं आहेत. त्यांना संपवण्याचे कार्यक्षण आहे, कार्यक्रम होते, घराच्या बाहेर पडणं नाही, एखादं पत्र आपण दिलं तर मुख्यमंत्र्यांना त्यावर काय नोट टाकावं हे समजत नव्हतं, प्रशासन तर शून्य माहिती होती, कळलं तर पाहिजे कोणत्या डिपार्टमेंटला मार्क करायचं, की सर काय लिहा म्हणून समजायला तर पाहिजे.
हं. हं.
मी एक दिवस त्यांना सहज म्हटलं की ते माझ्यापेक्षा जास्त ते त्याला आम्ही भाजप आणि वेगळं होतं ना सेना, बीजेपीच्या आमदाराला पैसे जास्त दिले बीओचे, ते म्हणाले त्याचा कोटा असा, म्हणजे कोटा ते कसा ठरवतील, कोटा आपला असतो, हे तर समजत नव्हतं त्यांना.
हं. हो. हो. हं. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक होईल असं वाटतं?
बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने eknath shinde साहेबांनी विकास केला सगळ्याच बाबतीमध्ये, जे डेव्हलपमेंट केले, जो रोजगार विदेशातून आपल्या देशामध्ये आणला, जे प्रोजेक्ट उभे केले, सिंचन क्षेत्राला जेवढं वाढवण्याचा प्रयत्न केला, तरुणांसाठी योजना केल्या, लाडकी बहिणीचा विषय आहे, आणि खास करून महाराष्ट्र हा शांत आहे, कुठे जाती दंगली नाही, काही नाही.
हं.
विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणूक या ठिकाणी लढणार आहोत.
मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे.
आमच्याकडे मराठा ओबीसीचा काही विषय नाही,
राज्य पातळीवर जर विचार केला मराठवाडा.
तो राज्य पातळीवरचा पण इश्यू नाही आहे, तो कोकणातला इश्यू नाही, तो उत्तर महाराष्ट्रातला इश्यू नाही, तो मुंबई ठाण्यातला इश्यू नाही, तो विदर्भातला इश्यू नाही, तो इश्यू मराठवाड्यापुरताच आहे, ते काही जिल्ह्यापुरता.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे त्याच्यात आम्हाला तिकडे काही देणं घेणं नाही आहे.
म्हणजे ह्या सगळ्या राजकीय घडामोडी तर घडतातच आहेत, सगळ्या गोष्टी होत आहेत. मी लोकांशी बोलत होतो तुमच्याबद्दल, संजू भाऊ आमच्यासाठी चांगलं काम करतायत हे एका बाजूला होतं. दुसऱ्या बाजूला असं होतं की आमच्या शेतीमालाला पिकाला भाव नाही, म्हणजे शेतकरी थोडाफार त्या काही प्रमाणात नाराज आहे. मग त्यांना तुम्ही कसं काय काय सांगाल?
नाही, त्याच्याकरता शेतीमालाला भाव कमी पडल्यामुळे की शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो किसान योजना चालू केली, ज्यातून 12,000 एका शेतकऱ्याला पडतात आणि यावर्षी त्याला 10-10 हजाराचं अनुदान द्यायचा खात्यात पडत चाललेलं आहे.
हं. हो.
ही एवढी मोठी मदत त्याला त्या ठिकाणी चालली की याच्या मालाला भाव आला नाही.
हं.
आम्ही कालच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली की जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्र हा कापूस आणि सोयाबीन उत्पादक राज्य आहे आणि आता काय होणार की जगातलं जे सोयाबीन आम्ही आयात करतो ते आयात जर झालं तर आमचा सोयाबीनला भाव खूप कमी पडणार आहे.
हं.
म्हणून आम्ही विनंती करणार आहे की तुम्ही सोयाबीनवरचा आयात शुल्क वाढवा, नाहीतर बॅन करा. जोपर्यंत आमच्या राज्यातलं सोयाबीन सगळं विकलं जात नाही, त्याचं काय त्याला म्हणतो आपण एक्सपोर्ट होत नाही, तोपर्यंत एकतर ते बॅन करा किंवा त्याच्यावरचं आयात शुल्क डबल करा, जेणेकरून ते आपल्याकडे कमी भावात आणणार नाही.
हं. हं, हं. विविध योजना येत आहेत, तीर्थक्षेत्र योजना असेल, आता लाडकी बहीण योजना सध्या चालते, पण एक आरोप कायम होतोय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच या म्हणजे योजना आणल्या गेल्यात, हा पहिला मुद्दा. दुसरा म्हणजे याच्यासाठी सरकारकडे निधी नाहीये, सरकार आधीच कर्जात गेलं.
हे बघा, ह्यापूर्वी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना ST मध्ये प्रवास दिला, या सुद्धा सगळ्या महिलांना ST अर्धी करून दिली, तेव्हा का निवडणूक होती का?
हो. हो.
पण अनेक योजनांचा विसर लोकांना पडतो लाभ घेतल्यानंतर.
हं.
आता PM किसान आणि CM किसानच्या योजनेचा शेतकऱ्यांना विसर पडलाच की नाही पडला, आगेश मतदान केलं की नाही?
हं. हं.
त्यामुळे जरा थोडे काठावर योजना जर दिली तर ताजं ताजं जरा जेवायला बरं वाटतं त्यांना, नंतर ते विसरून जातात काय जेवलं म्हणून.
हं. आता sanjay raut आहेत, त्यांच्याबद्दल जे कधी काळी सहकारी होते, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एक नंबरचा नालायक होपलेस माणूस आहे तो.
हं.
त्या संजय राऊतची अवकात, त्याचं अलिबागमध्ये गाव आहे, काय कुठलं गाव आहे 4 अक्षराचं, त्याने त्या गावात जाऊन ग्रामपंचायत निवडणूक लढून दाखवा.
हं.
तो जर ग्रामपंचायतीवर जिंकला तर मी जीव आयुष्यभर राजकारण सोडून देईल, त्याची लायकी तिथं कळेल.
खुलं चॅलेंज आहे.
खुलं चॅलेंज आहे. आमच्या मतावर मोठा झाला आमदार खासदार झालाय तो. एका एक दोन दिवसाआधी जर आमचं झालं असतं ना, गेली ती आमचं खासदारकी खड्ड्यात त्याची, आमच्यामुळे खासदार आहे. ग्रामपंचायत म्हणजे जसे आम्ही नगरपालिका जिंकत जिंकत वर आलो तसं लढून दाखव म्हणा.
4 ते 5 नेत्यांची नावं घेईल, त्यांच्याबद्दल काय वाटतं मनमोकळ्यापणाने तुम्ही सांगावं असं वाटतं. पहिलं नाव घेतो शरद पवार.
पवार हे राजकारणातले धुरंधर नेते आहेत, 4 वेळा मुख्यमंत्री राहिले, देशाचे संरक्षण मंत्री, विरोधी पक्षीय कृषी मंत्री राहिले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी जे 50 वर्षात काम केलेलं आहे त्याच्याबद्दल आजही त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या प्रांतामध्ये लोकांमध्ये काही प्रमाणात सिंपती आहे.
राजकीय व्यक्ती म्हणून कसं बघता त्यांच्याकडे?
राजकीय व्यक्ती म्हणून राजकारणामध्ये जे एकमेकाला संपण्याचे गुण असतात ते पण तिकडे आहेच.
uddhav thackeray.
uddhav thackeray तर एक नंबरचा खुनशी आहे आणि पक्षामध्ये कोणालाही मोठं न उद्याचं भूमिका घेणार आहे, म्हणून त्यांनी राणे संपवला, राज ठाकरे सगळे लोक बाहेर काढायचं काम, त्याची महत्वाकांक्षा हीच होती, त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं. आणि म्हणून तो कुचट स्वभावाचा आहे.
नाना पटोले तुमच्या विदर्भातलेच आहेत,
नाना पटोले यांच्या प्रतिक्रिया देण्याएवढे ते काही मोठे नाही.
एवढ्यातच संपून टाकलं तुम्ही नाना पटोलेंना. <laughs> सुप्रिया सुळे,
सुप्रिया सुळे एक मुलगी म्हणून वडिलांसोबत काम करते, तेवढंच त्याचं चांगलं काम आहे.
रोहित पवार एक नवं नेतृत्व आले पुढे आता.
रोहित पवार अजितदादाची जागा घ्यायला निघालेला आहे.
एक महत्वाचा प्रश्न असा राहतो की shivsena फुटीला कारणीभूत कोण लोक ठरली बरे? 2-3 लोकांची जर नाव घ्यायची तर तुम्हाला काय वाटतं हीच लोक कारणीभूत होती, नाहीतर shivsena फुटलीच नसती, आजही आम्ही सत्तेत राहिलो असतो एकत्र.
याला सर्वात कारणीभूत उद्धव साहेबच आहेत. त्यांचा तो नार्वेकर पण आहे, ते 4-5 ते आदित्यसोबतचे ते 4-5 चोंबडे होते ते पण आहेत. त्या सगळ्यांमुळे हे प्रकार घडलेला आहे.
हे कसं कसं हे केलं असतं तुम्ही, टॅकल कसं केलं असतं याला?
नाही, आता ते कसं आहे की कालच्या पोरांनी यायचं आणि eknath shinde साहेबांना शिकवायचं किंवा ते पोरांनी खूप वर बसायचं आणि एवढ्या मोठ्या नेत्याने खाली बसायचं, हे जे चित्र चाललं होतं म्हणजे त्याला हलकट जी ट्रीटमेंट चालू होती ते त्याच्यामुळे झालं. eknath shinde पालकमंत्री होते मागच्या सरकारच्या काळात याला,
हो. युती धर्म पाळला नाही तेव्हापासूनच सुरू होतं का हे?
त्याच्या आधी म्हणजे जेव्हा फडणवीस जे अध्यक्ष हे होते आणि गडचिरोलीचं पालकमंत्रीपद eknath shinde साहेबांनी घेतलेलं होतं तेव्हापासून चालू होतं.
बरं, म्हणजे कसं कसं पुढे पुढे न्यायचं हे?
कसं खतम करायचं?
<laughs> ठीक आहे, खूप खूप धन्यवाद संजय भाऊ, तुम्ही मनमोकळी प्रश्नाची उत्तरं दिली. तर हे होते संजय गायकवाड, यांच्याबरोबर आपण मनमोकळी चर्चा केली. त्यांनी आपल्या व्यस्त शेड्यूलमधून आपल्याला वेळ दिला. तुमचे खूप खूप आभार.